रामचंद्र
भगवान की जय, हनुमान
पवनसुत
हनुमान महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की जय.
महाराज की जय,
हा घ्या हो.
हा
निघतंय का नाही?
आता चालू करा की मी काढतो ते.
पाऊण तास तिला काही एवढं नका गडबड करू.
कितीला काला स्वराला लागायला काय
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. बासष्ट
हो, आवाज कमी करा जरा, चिरकत आहे ते.
आवाज कमी करा, लाऊडस्पीकरचा.
माईकचा म्हणून झाला सावध निज सैन्या करीत बोध मिथ्या उठिले हे द्वंद्वे
वा वा वारे वा.
त्याचा विषाद न मानव.
प्रभो रामचंद्र भगवान. गणपतीला नमस्कार करून कथा अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान सुंदर आहे महाराज, कथा सुद्धा सुंदर आहे. आणि राजा रावणाला विघ्न आलं महाराज, विनाकारण वारा सुटला आणि वाऱ्याची जी धूळ सुटली महाराज, याच्या डोळ्यात धूळ, आकाशात समुद्राचं पाणी उडालं. रावण म्हणला विघ्न आलंय, पण या विघ्नाला मान न देता हे विघ्न आपल्याला आता काय करील. लटकन डोळे उघडले, कोणी उघडले? राजा रावणानं उघडले. वाचा
शिवे पाहो आदरिले व्रत विधी लागली आघात रणी दुचित की सावती थामी सीतार्थ पाहवया.
वा वा. ए, ए, ए. राजा रावणाचं मनात डोळे उघडले रावणानं आणि लटकन पुढं पाहिलं महाराज. मनात म्हणला मी दुःखात आहे का सुखात आहे का, कशी अवस्था आहे, असं राजा रावणाला वाटाय लागला. चला
शंकर कृपा मासी आपे आप फळली कैसी आम्हा समूह विघ्नासी राहावयासी तोंड कैसे.
वा वा. राजा रावणानं विचार केला महाराज. रावण म्हणू लागला मी रावण आहे, मी दुर्जन आहे, पण इथं राम आहे म्हणला. आणि रामा पुढे विघ्न येण्याची अशी काय अवस्था आहे? रावण मनाला जाणतोय महाराज, अशी अवस्था रावणाची झाली.
बाबा कृपाळू शंकर विघ्न निरसिले समग्र देऊ नका चला शीघ्र नरवा नर निवटावये.
समग्र वाचा. राजा रावणानं विचार मनामध्ये केला आणि वानर आहेत म्हणले, समोर आता वानर आली मारायचंय म्हणले, असा मनामध्ये विचार कोण करताय? राजा रावण. कुठं? रामाच्या समोर युद्धाला आलाय, तिथं विचार करायला आलाय. वाचा.
आईसे सांगोनी सैन्यासी आता स्वास्वनी येतयासी समुख दातारण भूमी शिरत तोंड गसी आदळला.
हा असा अंगद युद्धाला आला होता महाराज. आणि युद्धाला आला अंगदानं रावणासमोर उडान केलं, युद्ध करू लागला. त्यावेळेस अंगदाला रावणानं एकच थापड मारली होती महाराज. अंगद असणारा धूळ खाल्ली प्रत्यावर पडला, अशी अवस्था रावणानं केली.
विषय स्थळन सतदान भूमी असता समान वारू चालता सयंदनार कळून पडी.
रावणाला अपशकुन यायला लागले. रावणाला काही शकून नाही, अपशकुन यायलेत महाराज. वार होते ना घोडे, घोड्याचे मेटे मनानेच मोडायला लागले महाराज. आणि ते असणारे गोठाळून पडायला लागले. आसूड होता तो खाली पडला. मग रावणाला कसं वाटलं तुम्ही ऐका महाराज. असं रावणाची अवस्था झाली. जरा वाचा.
आवरिता सारथ्यासी
ए, ए, ए.
वारू पडाले तोंड घसी तेने चिंता रावणासी निज मानसी व्रतली.
वा वा ए, वा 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 वा. राजा रावणाला वारू ज्या वेळेस तोंडावर पडले घोडे, आणि ज्या वेळेस घोडे तोंडावर पडले अपशकून आलं. अपशकून आल्याबरोबर ह्याच्या जीवाला लटकन कळलं महाराज. हृदयालाच खोटला, जरा दुःख वाटायला लागलं आणि दुःख म्हणला अपशकून तो व्हायला लागलंय म्हणला. आणि पुढं रामाकडे युद्धाला जायचंय, रामाबरोबर झुंजायचंय, मग आपलं काय होतंय? राजा रावण म्हणतो
तथापि वीरव्रती करुणा साटोप धरणी या रावणा वारू उठविले जाना उदक सिंचन करुणी.
अपशकून झालेलं आहे, घोडे पडलेले. रावण उठला महाराज, सावध झाला, जरा पाणी मारलं महाराज, उदक मारलं आणि तो असणार घोड्यावर शिपला, घोडे उठविले आणि उठवून रथाला झोपले. रावण निघाला.
अस्वासी नेत्रद्वारा
वा वा वा,
अश्रुबिंदू स्रवती नेत्रा.
ए, ए, ए.
पोटी धनुष्य बाण धरुनिया मुष्टी,
वा वा.
क्रोधे कडकडाटी चालिला.
आपच्या विघ्न आलं होतं, विघ्न महाराज टाळलं, घोडे उठविले, पण डोळ्याला आसरू आले होते महाराज, दुःख होत होत, आसरू जरा डोळ्याचे पुसले, रथावर बसला आणि धनुष्यबाण हातामध्ये धरलं आणि धनुष्यबाण हातामध्ये धरून युद्धाकडे धीर दिला महाराज म्हणाला आणि धीर देऊन निघाला.
वीर रावण जगजेठी विघ्न घालोनिया पोटी, धनुष्य बाण धरनिय मुष्टी, क्रोध कडकडाटी चालिला.
वाचा ए वा, अवस्थाच महाराज आहे. मनामध्ये क्रोध धरला महाराज, राग धरला आणि राग धरून रथावर बसलेला आहे. रथ घडघड घडघड गडाट असणारा आवाज देतोय. अशा रीतीमध्ये राजा रावण प्रभू रामचंद्राकडे युद्धाला निघाला महाराज. आणि युद्धाला निघाल्यानंतर पुढं रावणाला आता काय होतंय महाराज, पुढं ऐकू.
आठवणी या पुत्रांचे निधन, धाकटा बंधू कुंभकर्ण प्रस्तादी प्रधान,
आहा, वा
सकळ सैन्य मारिले.
वा महाराज, राग होता महाराज, राग राजा रावणाच्या पोटात. माझा बंधू कुंभकर्ण त्याला असणार युद्धामध्ये रामानं मारलं, तसंच सर्व मुलं मारले, पंतू मारले, आणि हे दुःख मनामध्ये धरलेलं आहे, राग धरलेला आहे. हे आहे तुझं कुठं निघालाय? रामाकडे निघाला.
करोनी तयांची आठवणी,
ए, ए, ए.
क्रोध झाला काळाग्नी, प्रवेशला रणांगणी,
काळा अग्नी, वा वा, वाचक
देवनी पाणी सर्वस्व.
असे महाराज, वायला तर मळा, गायला तर गळा, असे महाराज. तसंच असणार राजा रावणानं मनामध्ये विचार केला महाराज आणि क्रोध धरला. प्रत्येकाचं दुःख होतं रावणाला, सगळं संपलं होतं, नातू पंतू मुलं, इंद्रजित सुद्धा मारलेला होता. आणि ही आठवणूक मनामध्ये धरली, राग धरला आणि राग धरून पुढे चाललाय. अशी अवस्था रावणात झाली.
राजा शानी आशा सांडोनी भोगाची भोगाशा सांडोनी ऐश्वर्याची आशा विरक्त सर्वस्वा रावण.
आशा सोडून दिली. लंकेचा राजा मला लंकेमध्ये राजावर बसायचंय ही आशा सोडली महाराज. सर्व भोग मनातला सोडला. माझ्या पत्नी आहेत, माझे मुलं आहेत, आशा सुटली. आणि आशा सुटती पण कशी सुटती? सगळं संपलं की माणसाची आशा सुटते. अशी अवस्था रावणाची झाली.
केवळ क्रोधाचे निज शरीर तेने रूपाला दस शिर मध्यानी अति उग्र दिस खडतरता भासवत हो भासवत.
वाचा. राजा रावण युद्धाला निघाला महाराज. आणि युद्धाला निघाला पण रावण ज्यावेळेस युद्धाला चालला पुढे समोर काय विषय दिसला महाराज, काय व्यक्ती दिसली? जसा मध्याच्या मध्यामध्ये सूर्य उगवून दिसावा तशी व्यक्ती प्रभू रामचंद्र त्याला पुढं दृष्टीला दिसले. आणि दिसल्याबरोबर काय झालं बाबाच? वाचा महाराज.
मध्यान काळीचा रवी सहसा होय दुर्निक्षे जेवी तैसा ती क्रोधाविर्भावी दशग्रीव भासतसे भासतसे.
तसे वा डोळे लाल भडक झालेत महाराज. नेत्र असणारे थर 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 कापू लागलेले, अंग असणार लट लट करू लागलं. असा भासत आहे. इतका रागावला, किती रागावला, कसा रागावला, पुढं वाचा.
अंतरीचे निज सामर्थ्य तेने करोनिया प्रदीप्त रणी गर्जोनिया लंकानाथ काय बोलता रामासी रामासी.
राजा रावणानं गर्जना केली महाराज. मोठ्यानं राजा रावण ओरडाला आणि प्रभू रामचंद्राकडे बघून राजा रावण रामाली काय बोलतोय महाराज? ह्या ओवीमध्ये नाही बर का, पुढल्या ओवीमध्ये असल, वाचा.
रामा तुझे पोटे विध करणे कडकडाटी ते आजी साधिली गोष्टी
ए, ए! वा वा.
जनिपती पाठी देवाची.
ए, रामा म्हणून रामाकडे बघून ह्याला गर्जना केली आणि म्हणू लागला, प्रभू रामचंद्रा, आजचा जो रण आहे म्हणला, आजचं जे युद्ध आहे देवा तुझ्या बरोबर करायचंय आणि ही माझ्या मनामध्ये आनंद आहे म्हणला देवा.
असा प्रभू रामचंद्राला राजा रावण म्हणतोय, देव ऐकत होते.
बहुत दिवसाची माझे आसोसी फळली आजी, रामा सापडला झुंजी, पुण्यपुंजी कळाली.
वा वा. ए, ए, राजा रावण रामाले म्हणतोय, ए रामा, माझ्या पोटी इथून माग आनंद होता, मला आठवतो झोपी गेलता काय ही. आणि आता म्हणतोय देवा, लय दिवसापासून मला आनंद होता, तुमच्या बरोबर युद्ध करायचंय, तुमच्या बरोबर भांडण करायचंय, हे आनंद माझ्या चितीत पडला, आज माझ्या फळाला आलं म्हणला. आता तर नव्हतं आलं. राजा रावण तिकडं सगळे ऐकत होता ना, किती सैन्य मेलं याच्यात बिरजीमध्ये होता, अशी अवस्था रावणाची होती.
सावध हायके रघुनंदना,
वा वा.
होऊ नकोय पलायमान, जितके असे अंगवन तैसे रण करीना जे.
आ हा त्या ठिकाणची अवस्था आहे महाराज. रावण म्हणतोय, रामा माझ्या मनामध्ये जेवढा आनंद आहे एवढ्या आनंदाना तुझ्या बरोबर मी युद्ध करेल. रामा तुम्ही फक्त ढळू नका म्हणला, इथून पळून जाण्याचा भेद, इथून मागे सरकायचा भेद करू नका. कोण म्हणतंय महाराज, कोणाला म्हणतंय याची आठवण पाहिजे. रावण रामाने म्हणतोय, अशी अवस्था.
पूर्वी मजपासून पळाला तो मागू तेने रणाला, आताही पळवीन वहिला जने बोला ग्रमसिले.
वा आला ए वा. असं रावण रामाने म्हणतोय, रामा तुम्ही म्हणता की रावण पहिला एकदा युद्धाला आला आणि युद्धामध्ये रणभूमी सोडली पळून लंकेत गेला, तसं होणार नाही म्हणले. आता आता रामा तुम्ही माझ्या समोर समोर युद्ध करा, असा रावण मनाला धीर किती धीर देतोय, कसा बोलतोय ऐका.
तरी एक वेळा ऐसे झाले, रथासहित वारू नेले, म्हणून पलायन घडले, ते सर्वता वहिले विसरावे.
महाराज रावण.
नाही. त्यावेळेस असणारा कोण म्हणतोय? रावण म्हणतोय, अचानक रामा तुम्ही माझे घोडे मारले, तुम्ही माझा रथाच विध्वंस केला, असं काही असणार मनामध्ये जाणू नका. आता आता काही हे जाण्याची गरज नाही भगवंता. असा देवाला रथावर उभा राहिलेला आहे, मनाला धीर दिलेला आहे आणि धीर देऊन रावण म्हणत आहे. अशी रावणाची अवस्था पुढे चालू झाली.
मी नभिये देवासी दृष्टी नानी दानवासी, तेथे कोण गुणी तुम्हासी, जी आपणासी अस्त्रविदे.
सांगा एवढी, सांगा सांगा की एवढी आहे, सांगा की एवढी वाचली होती ना राव, इतक्या
पुंडलिका.
हे यार तसं असतं, वाचलेलं तसं असतंय का?
कष्टानं वाचली ते.
चला चला चला
सांगू सांगू.
वाचले.